आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत धक्कादायक असं विधान त्या ठिकाणी केलं आहे. संपूर्ण अखिल विश्वाचं श्रद्धास्थान असलेल्या तिरुपती बालाजी मंदिराच्या प्रसादामध्ये जनावरांची चरबी ही मिळून अशुद्ध प्रसाद हा तिरुपती देवस्थानला देवाला दाखवण्यात येत होता आणि यामध्ये जगमोहन रेड्डी माजी मुख्यमंत्री यांचा हात होता. आम्ही तमाम आमच्या हिंदू बांधवांच्या माध्यमातनं, सगळ्या आखाड्यांच्या माध्यमातनं मागणी करतो की जगमोहन रेड्डी यांच्यावरती तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हिंदूंची भावना या ठिकाणी आहत झालेली आहे याची नोंद या ठिकाणी सरकारने घ्यावी.